आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणावर सुशील हगवणेची पत्नी मयुरी जगताप यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणात माझ्या आणि माझ्या नवऱ्याला विनाकारण गोवल्याचा दावा त्यांनी केला आहे. ज्यांनी वैष्णवीला त्रास दिला त्या सगळ्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील मयुरी जगताप यांनी केली आहे. मयुरी जगताप म्हणाल्या की पोलिसांनी राजेंद्र हगवणेला अटक केली आहे. पोलीस तपास करून योग्य ती कारवाई करतील. फ्रेंड्स सर्कलपैकी अनेक जण त्यांना साथ देत होती असे वाटते, म्हणून आतापर्यंत त्यांना अटक झाली नव्हती. या प्रकरणात माझ्या नवऱ्याला विनाकारण गोवलं जात आहे. पोलिसांनी त्यांना देखील अटक केली आहे. पुढे त्या म्हणाल्या की ज्यांनी ज्यांनी वैष्णवीला त्रास दिला त्या सर्वांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी. माझ्या पतीने आधीच फरार न होता समोर येऊन सांगायला हवे होते की माझा संबंध नाही, म्हणजे त्यांना अटक नसती झाली. मुख्य सूत्रधार समोर आले आहेत. मी गुन्हा दाखल केल्यानंतर सासरच्यांवर कारवाई झाली असती तर वैष्णवीसोबत असे घडले नसते. माझे नवीन लग्न झाले तेव्हा निलेश चव्हाण सारखा घरी यायचा, पण मला काही माहीत नाही. थोड्या काळानंतर समजले की ते ननंदचे मित्र होते. माझ्या किंवा वैष्णवीच्या भांडणात ते असायचे. निलेशवर एवढे गुन्हे दाखल असताना त्याच्याकडे रिव्हॉल्वर कशी काय, हा प्रश्न आहे. तो विचित्र गुन्हेगारच समजायचे, असेही मयुरी यांनी सांगितलंय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.